क्रांतिकारी Garbh Sanskar चॅलेंज ॲपच्या चर्चेचे साक्षीदार होण्यासाठी पुणे विमाननगर येथील लेमन ट्री हॉटेलमध्ये संवादाचे आयोजन करण्यात आले होते. बाळाच्या प्रसूतीपूर्व काळजी आणि पालकत्वाची पुनर्परिभाषित करण्यासाठी आधुनिक विज्ञानासह प्राचीन ज्ञानाचे मिश्रण करणारे हे एक अद्वितीय व्यासपीठ आहे. ॲपचे संस्थापक Vishnu Mane यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमात ॲपचा प्रवास आणि जगभरातील कुटुंबावर झालेला त्याचा परिणाम उलगडण्यासाठी माध्यम प्रतिनिधी, पालक आणि तज्ज्ञांना एकत्र आणले होते. मे 2020मध्ये लॉन्च झालेल्या या ॲपने 18,000हून अधिक नावनोंदणी करणाऱ्यांच्या आयुष्याला स्पर्श केला आहे आणि 18पेक्षा अधिक देशांमधील 2.5 लाख कार्यशाळेत सहभागी झाले आहेत.
या विषयाबद्दल जाणून घेणार आहोत. मी डॉक्टर विष्णू गेली 4.75 वर्ष गर्भसंस्कारांवरती काम करतोय आणि गेली 25 वर्ष हिप्नॉसिस आणि सबकॉन्शियस माइंड या विषयांना अभ्यासतोय.
3.5 kgचा होता आणि मी अफर्मेशन्स मध्ये 3 to 4 kgs बेबीचं वेट एवढं सुद्धा मेन्शन केलं होतं अफर्मेशन्स मध्ये. म्हणजे इतकं त्याच्यामध्ये सगळं हे झालंय. आणि 2 महिन्याचा व्हिडिओ सगळ्यांनी बघितलाय I guess साईटवरती, इंस्टाग्राम पेजवरती. तर मी जेव्हा प्रेग्नेंट होती तेव्हा माझे सासरे रोज देवाची पूजा करतात आणि ओम हे ते 3 टाइम्स बोलायचे आणि ते सगळ्यांच्या कानावरती पडायचं. 2 मंथ्स मध्येच हे अगदी क्लिअर हे ना ओम असं म्हणाला होता की म्हणजे ते आमच्यासाठी सुद्धा खूप शॉकिंग होतं. सो खरंच खूप म्हणजे असं नाही की फर्स्ट स्टार्टिंग पासूनच जॉईन केल्यानंतर रिझल्ट मिळतात, सेकंड ट्रायमिस्टर, थर्ड ट्रायमिस्टर, जेवढा तुम्ही लवकर करेल ऑब्व्हियसली जास्ती चांगले रिझल्ट मिळतील.
मी 5 मंथ्स प्रेग्नेंट असताना JSC join केलं होतं. मग गर्भसंस्कार तर करायचेच होते, पण कोणते करायचे माहीत नव्हतं. मग सरांचा एक वेबिनार पाहिला, तर त्यामध्ये सरांनी सांगितलं होतं की बाळाला जन्म तुम्ही बाय चान्स देताय का बाय चॉईस देताय ते तुमची मर्जी आहे. मग सरांच्या या एका वाक्यावरच मी ॲट the time webinar पहिले 4 महिने तर मी फक्त झोपून काढले होते, कारण काहीच करत नव्हते, एवढा आळस यायचा. पण नंतर 5व्या महिन्यात जेव्हा जॉईन केलं तेव्हा भरपूर ऍक्टिव्हिटीज असल्यामुळं आणि बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी आणि सर जे जे सांगायचं ते सगळं पटायला लागलं. म्हणजे तुम्ही जे करताय ते बाळाच्या फ्युचरसाठी करताय, तर तुम्हाला स्वतःला ऍक्टिव्ह राहावं पाहिजे. म्हणून ब्रेन डेव्हलपमेंट ऍक्टिव्हिटीज केल्या, सगळं केलं, जे जे पेंटिंग वगैरे आहे ते सगळं केलं. त्याच्यानंतर 6व्या महिन्यात जो ॲनोमली स्कॅन झाला प्रेग्नंट असताना, त्याच्यामध्ये असं दिसून आलं की बाळाचं गॉल ब्लॅडर नाहीये. ते प्रत्येक स्कॅन 6वा झाला, 7वा झाला, 8वा झाला, 9वा झाला, एकाही स्कॅनमध्ये दिसलं नाही. तर ह्या सगळ्या माझ्या प्रवासात मला कुठेही निगेटिव्ह वाटलं नाही किंवा अशी निराशा आली नाही, कारण सरांचा जो पर्सनल ट्रान्स होता आणि सरांचा एवढा मोठा GSCचा सपोर्ट होता, त्यामुळे मला वाटलं की आपल्या बाळात काही नाही असं होणारच नाही. अशा बऱ्याच गोष्टी केल्या आणि ते नंतर एक्स्ट्राऑर्डिनरी ग्रास्पिंग आहे लक्षात आलं, म्हणून आम्ही म्हणलं ट्राय तर करूया वर्ल्ड रेकॉर्डसाठी. म्हणून मग याचे व्हिडिओज वगैरे Kalam's World Book of World Record म्हणून चेन्नईत आहे इंडियन, आणि युकेची एक आहे World Wide Book of World Record. तिथे रजिस्टर केलं दोन्हीकडे आणि दोन्हीकडेही त्याचे at the age of 1.5 year त्याचे वर्ल्ड रेकॉर्ड्स झालेले आहेत.
आणि आज मी मुद्दाम माझे सर्जरी वगैरे पोस्टपॉन करून सरांचे धन्यवाद करायला आणि सरांना भेटायला इथे आलो आहे. मी तुम्हाला बाकी प्रोसेसबद्दल मी जास्त बोलणार नाही, पण सरांनी जे आम्हाला एक पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर क्रिएट करून दिलं, दोन गोष्टी मला खूप आवडल्या जीएससीच्या. एक तर पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर आणि discipline. He is very strict in his all his activities आणि जे काय त्यांचं शेड्यूल होतं. माझी वाईफ रोज सकाळी 3 ते 4च्या दरम्यान उठून तिचे अफर्मेशन लिहिणं, हे तिने पहिल्यापासून जॉईन केलं. 9 महिने तिने फॉलो केलं. बिईंग अ सर्जन माझं शेड्यूल खूप विचित्र असतं, नॉर्मल नाही आहे. तर मी कधी 3ला उठून सकाळी सर्जरीला जातोय, कधी मी रात्री 2ला वापस येतोय. तर मला हे जाणवायचं की तरी या सगळ्या ह्याच्यात ती एकटी सकाळी 3 ते 4च्या दरम्यान रोज उठून ते लिहिते, ज्या काही ॲक्टिव्हिटीज होत आहेत त्या सगळ्या फॉलो करते. आणि जेव्हा जेव्हा मी घरी यायचो, पूर्ण 9 महिने आमचं डिस्कशन हेच राहायचं की आज जीएससीच्या ग्रुपमध्ये हे झालं, आज ॲक्टिव्हिटीमध्ये ते झालं. सो ओव्हरऑल 9 महिने पूर्ण पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर होतं. मी मुद्दाम हे सांगायला आलोय त्यातल्या त्यात कॉन्फरन्स असल्यामुळे की माझी मनापासून इच्छा आहे की मी सरांना इथे धन्यवाद द्यायला आलोय आणि माझी मनापासून इच्छा आहे की ते जास्तीत जास्त भारतीयांपर्यंत पोहोचावे, जेणेकरून फक्त त्या त्या कुटुंबाला चांगलं संतान मिळेल, फक्त ते त्यांचं एम नाही आहे, जेणेकरून आपल्या भारताला खरंच परत एकदा शिवाजी महाराज मिळतील, परत भगतसिंग मिळतील आणि आपल्या देशाचं परत आणखी चांगलं होईल. Thank you.